नमस्कार मंडळी, आज आपण अशा एका अद्भुत गोष्टीबद्दल बोलणार आहोत ज्याचा अनुभव घेतला की तुमच आयुष्य बदलू शकते. होय, आपण बोलतोय नवनाथ मानसिक जप विषयी, एक असा अदृश्य मार्ग ज्यातून फक्त एकवीस दिवसात तुमच्या मनातील कोणतीही इच्छा पूर्ण होऊ शकते. नवनाथ म्हणजे कोण? नवनाथ हे भगवान दत्तात्रेयांचे शिष्य होते. हे सर्व नाथ योगीश्वरी शक्तीचे मूर्तिमंत रूप होते. त्यांनी केवळ स्वतः आत्मसाक्षात्कार केला नाही, तर सामान्य लोकांसाठी एक मानसिक ऊर्जा मार्ग तयार केला, तो म्हणजे मानसिक जप. भाग दोन. मानसिक जप म्हणजे काय? मानसिक जप म्हणजे मंत्राचे मौनात मनात उच्चारण करणे. श्वास घेताना आणि सोडताना प्रत्येक श्वासात मंत्राची ध्वनी लहर तुमच्या चेतनेत झिरपवली जाते. नवनाथ मंत्र विशेषतः दत्तगुरूंच्या आशीर्वादाने मनाचे विकार दूर करतो आणि इच्छा पूर्ण करण्याचे अदृश्य कार्य करतो. मंत्र आणि पद्धत. नवनाथ मानसिक मंत्र. नवनाथाय नमः किंवा श्री गोरक्षनाथाय नमः. आता काही जण बोलतील की ओम मंत्रा अगोदर का लावला नाही? याचे कारण म्हणजे आपण नाम जप करणार आहोत, मंत्र साधना नाही. या मंत्राचा मानसिक जप करताना शांत जागा निवडा. प्रत्येक दिवशी एकवीस मिनिट शांतपणे बसून मनातच मंत्राचा जप करा. जप करताना आपल्या मनात फक्त एकच इच्छा ठेवा, ती इच्छा स्पष्ट असावी. उदाहरण, माझ नवीन घर झाले पाहिजे, माझ्या मुलाचे आरोग्य चांगले झाले पाहिजे, आर्थिक प्रगती व्हावी इत्यादी. एकवीस दिवसांचा प्रयोग. हे प्रयोगासारखं करा. दररोज एकवीस मिनिट सकाळी किंवा रात्री मन एकाग्र करून फक्त मनातच जपा. कोणतेही अडथळे, शंका किंवा अन्य विचार दूर ठेवा. पहिल्या तीन दिवसातच तुम्हाला मानसिक शांती जाणवेल. सातव्या दिवसापर्यंत तुमचं मन नकारात्मकतेपासून मोकळ होईल आणि एकवीसव्या दिवशी काहीतरी अद्भुत घडू शकत, ज्याच उत्तर फक्त तुमच अंतःकरणच देईल. अनुभव काय सांगतात? अनेक साधकांनी हे जप करून खालील अनुभव सांगितले आहेत. अचानक अडकलेला पैसा मिळाला, मनातील भीती नाहीशी झाली, अपयशाची साखळी तुटली, लग्न, नोकरी, आरोग्य संबंधी अडचणी दूर झाल्या. हे चमत्कार वाटतात, पण विज्ञानाप्रमाणे हे मेंदूतील ऊर्जा केंद्रांवर काम करते. जप म्हणजे शब्दांची लय आणि लय म्हणजे चेतना जागवण्याचं माध्यम. फक्त श्रद्धा हवी. या साधनेत कोणतीही मोठी पूजा, हवन, व्रत किंवा खर्च लागत नाही. फक्त तुमच मन आणि श्रद्धा.
हीच तुमची सर्वात मोठी गुरुदक्षिणा. कधी कधी आपल्या जीवनात आपण अशा टप्प्यावर येतो की वाटत अ काहीच उपाय नाही, पण नवनाथांचा जप तुमच आयुष्य नव्यान उभं करू शकतो. हे करा आणि शेअर करा. आजपासून एकवीस दिवस ही साधना करून बघा. तुम्हाला अनुभव आले तर कमेंटमध्ये जरूर लिहा. हाच विषय आम्ही शॉर्ट व्हिडिओ स्वरूपातही आणणार आहोत, तेव्हा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. महत्वाच हे टाळा. जप करताना मोबाईल, टीव्ही किंवा कोणत्याही अडथळ्यापासून दूर राहा. एकाच इच्छेवर लक्ष केंद्रित करा, मन भटकू देऊ नका. एकवीस दिवसांत एखादा दिवस चुकवू नका और सातत्य ठेवा. समारोप, तुमच जीवन तुमच्या हाती. श्रोते हो, आज जग बदलतंय, तंत्रज्ञान वाढतंय, पण आपल्या मनाची शांती कमी होत चाललीय. नवनाथांचा जप ही केवळ श्रद्धेची गोष्ट नाही, ती एक जिवंत अनुभवाची प्रक्रिया आहे. आजपासून करा ओम नवनाथाय नमः आणि अनुभव घ्या. एकवीस दिवसात तुमच आयुष्य नव्या वळणावर येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुमचा अनुभव कॉमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन आध्यात्मिक व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ किमान पाच लोकांना शेअर करा, तुमच पुण्य वाढेल. धन्यवाद. जय नवनाथ, जय दत्तगुरु.